आणि आता बातमी आहे Sujay Vikhe यांनी दिलेल्या आव्हानासंदर्भात। इंग्रजी बोलून दाखवा, उमेदवारी मागे घेतो असं म्हणत सुजय विखेंनी Nilesh लंकेंना थेट आव्हान दिलेलं आहे। त्यामुळे आता Nilesh Lanke यावर काय प्रतिक्रिया देणार, काय प्रति आव्हान करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे। तर इंग्रजी बोलून दाखवा, उमेदवारी मागे घेतो असं म्हणत सुजय विखेंनी Nilesh लंकेंना आव्हान दिलेलं आहे। Nilesh Lanke हे राशपचे उमेदवार आहेत आणि Sujay Vikhe हे भाजपाचे उमेदवार आहेत। या दोघांमध्ये लढत पाहावयास मिळणार आहे। तर यावेळी सुजय विखेंनी Nilesh लंकेंना बोलताना थेट आव्हान दिलं। इंग्रजी बोलून दाखवा, उमेदवारी मागे घेतो असं म्हणत Nilesh लंकेंना त्यांनी आव्हान दिलं। आता Nilesh Lanke यावर काय प्रति आव्हान देणार, काय प्रतिक्रिया देणार हे पाहणं महत्त्वाचं आहे।
माझ्या समोरचा उभा राहिलेला उमेदवार महिनाभर मी बोललेल्या भाषण तोंडपाठ करून जरी वाक्य रचना त्यांनी तीच मांडली तरी सुद्धा मी उमेदवारी अर्ज भरणार नाही. जेवढी अंग्रेजी मी बोलली, जेवढी हिंदी मी बोलली, तेवढ्या समोरच्या उमेदवारांनी मी तुम्हाला महिना देतो, पाठ करा, रात्रंदिवस पाठ करा. आणि जर एकदम वाक्यरचना तशी केली तर अजून उमेदवारी भैया अर्ज भरायला वीस दिवस आहेत, मी काय अर्ज भरायला जाणार नाही.